डाॅ.वर्षा राठोड (जैन) यांच्या नेतृत्वात जनसंघर्ष संघटनेचा धडक मोर्चा तहसीलवर धडकला. विविध मागण्यासाठी जनसंघर्ष संघटना आक्रमक, तहसीलदारांना निवेदन. शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्चाच्या तीन पट हमीभाव द्यावा, मानोरा शहरातील एम I D सीचा विकास करण्यात यावा, त्यासाठी नव्या उद्योगासाठी पूरक सोयी सुविधा उपलब्ध करून नवीन उद्योगाची पायाभरणी करण्यात यावी, यासह विविध मागण्यासाठी मंगळवार एक ऑक्टोबर रोजी जनसंघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष डाॅ.वर्षा राठोड यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जनसंघर्ष संघटनेचा धडक मोर्चा दुपारी शहरातील संत सेवालाल महाराज चौक पासून शिवाजी महाराज चौक, दिग्रस चौक मार्गे तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या धडक मोर्चात महंत रमेश महाराज, बापूराव साबळे, कारंजाचे माजी नगराध्यक्ष शेषराव ढोके, प्रल्हाद महाराज, देवराज राठोड, मखराम पवार, महादेव चव्हाण, अशोक जाधव, डॉक्टर मनोज जैन, रियाजभाई यांच्यासह शेकडो महिला पुरुष सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात मानोरा तालुक्यातील सर्व रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे, तांडावस्तीत नवीन रस्ते निर्माण करावे, जिल्हा परिषदच्या प्रत्येक मराठी शाळेत आधुनिक शिक्षण सुविधा तसेच इंग्रजी अभ्यासक्रम सुरू करावे, तालुक्यात इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजची निर्मिती करावी, शेती निगडीत खते, बी बियाणे व अवजारे आदीवरील शासनाने कर माफ करावे, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत रस्त्याची निर्मिती करावी, कृषी पंपाचा चोवीस तास वीज पुरवठा करावा, सोयाबीन व कापूस उत्पादकांना प्रति क्विंटल भरीव अनुदान द्यावे, मतदारसंघातील शाळेत पाचशे कोटींचे पॅकेज उपलब्ध करून द्यावे, यासह विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी जनसंघर्ष संघटनेच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मागील काही वर्षापासून मतदारसंघात गाव अन गाव दौरा करत असताना गाव, तांडा, वस्तीची अवस्था बिकट दिसून येत आहे. केंद्र व राज्य सरकार हे शेतकरी, सुशिक्षित, बेरोजगार विरोधी सरकार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत जनता या सरकारला धडा शिकवणार असून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी विकासाची जाण असणाऱ्या उच्चशिक्षित आमदाराची गरज असल्याचे मोर्चाला संबोधित करताना जनसंघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष डाॅ.वर्षा राठोड यांनी सांगितले.
समोर सादर केलेलं आहे. फक्त गेल्या दहा दिवसात लहान लहान खेडे, गाव, गली बोळीतून आम्ही फिरलो आणि दहा दिवसातच एवढं भीषण चित्र आमच्या समोर उभं राहिलं की त्याची मी कल्पनाच करू शकत नाही. गेल्या पंच्याहत्तर वर्षात उलटून सुद्धा, स्वातंत्र्य मिळून सुद्धा आम्हाला स्वातंत्र्य उरलंच नाहीये असं वाटत आहे.
पूर्ण विकासाकडे दुर्लक्षित झालेलं आहे. सरकार म्हणतो की सबका साथ सबका विकास, कुठं आहे कुठं आहे? साथ सर्वांचा घेतात, मतं घेतात आणि विकास तसाच राहू देतात. सर्व जनसमुदाय, सर्व धर्मियांचा, सर्व जातीचा जनसमुदाय, हे जे मेळावा आहे हा नुसतं बंजारा करताच नसून सर्व समाजाकरता आहे. पण कारंजा व मानोरा या परिसरात बहुसंख्येने उपस्थित असलेला माझा बंजारा समाज याच्यापासून खूप दुर्लक्षित आहे. याच्याकडे सर्वांचे व स्पेशली तहसीलदार साहेबांचे लक्ष गेले पाहिजे. कारण हे निवेदन, हा मोर्चा फक्त फक्त आम्ही त्या समाजासाठी आज काढलेला आहे जो पूर्णपणे दुर्लक्षित आहे. कारण प्रत्येक पुष्कळ गावं सुद्धा आम्ही बघितली, त्या गावामध्ये सर्व काही आहे, रस्ते आहे, उघड्या नाल्या नाही. पण आता हे आमच्या ताईंनी जे म्हटलं चौसाळा गावामध्ये मी स्वतः तिथं फिरली, तिथं शुद्ध पिण्याचे पाणी अजूनही नाही, रस्ते नाही, नाल्या एवढ्या विचित्र अवस्थेत आहे की सर्व लहान लहान मुलं त्याच्या बाजूने खेळतात आणि त्यांना बिमाऱ्या होण्याचं, त्यांचं आरोग्य किती धोक्यामध्ये आहे हे तुम्ही तिथं पाहू शकता. हे वास्तव्य मी तुम्हाला सांगत आहे, हे नुसतं निवेदन किंवा भाषण नाही आहे. हे वास्तव्य जर तुम्ही समजून घेऊ शकत असाल तर आज तुम्ही मोठ्या संख्येने एकत्र व्हा आणि सर्व एकत्रित होऊन आवाज उठवा. आज या ताईने एक सांगितलं आहे, घरकुल. अरे तुम्हाला पंच्याहत्तर वर्ष होऊन जर तुम्हाला मूलभूत गरजा तर तुम्ही पूर्ण करू शकत नसाल, एक घर नसेल, तुम्हाला अन्न नसेल, तर तुमच्या जगण्याचा काहीच फायदा नाही आहे.
या मानोरा कारंजा मतदारसंघामध्ये वीस ते पंचवीस वर्षांपासून आपण वंचित आहोत, कारण आपल्याला खरोखर स्वातंत्र्य मिळालं नाही. आज आपण या ठिकाणी हजारो संख्येने इथं उपस्थित राहत. सर्वप्रथम वर्षाबाई राठोड, डोके साहेब, गणेश महाराज, शिव महाराज, मगराम पवार, साबळे साहेब, सिद्धार्थ, सगळे लोक, सर्व कार्यकर्ता याला मी आभार मानतो. सर्वप्रथम पोलीस डिपार्टमेंट, मीडिया, पत्रकार या लोकांना सांगू शकतो की हे आमचे निवेदन आहे, रितसर निवेदन आहे. मला आम्हाला हक्क पाहिजे. मला या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कास्तकाराचे हालबेल आहे. आमची पहिली मागणी आहे कास्तकारासाठी तारकुंपण घरकुल योजनामध्ये पाच लाख रुपयाच्या घरकुल योजना.
मानोरा तहसीलवर जन संघर्ष संघटनाच्या वतीने श्रीमती वर्षाताई राठोड शिक्षण अभियान संस्था सेवाभावी पोहरादेवी यांच्या वतीनं हा मोर्चा वर्षाताई राठोड यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा मानोरा तहसीलवर.
तहसीलवर तसेच रमेश महाराज तसेच मकराम पवार, पौरादेवीचे महाराज आणि अन्य सर्व मान्यवर या या तालुक्याच्या मागण्या पूर्ण, ज्या तालुक्या गावाला पाणी नसेल त्या गावाला नाही काय पाणी ते ताबडतोब शासनाने द्यावे, ही अशी मागणी आहे.
हा मतदारसंघ गेल्या कित्येक वर्षापासून, गेल्या वीस ते पंचवीस पंचवीस वर्षापासून मागं आहे. तुम्ही आजूबाजूच्या तुम्ही मोठ्या शहरांमध्ये जा, तुम्हाला तिथे विकास दिसतो, तुम्हाला तिथे मोठ्या मोठ्या इमारती दिसतात, चांगले कॉलेजेस दिसतात, तिथे तुम्हाला चांगले चांगले कार्यालय दिसतात, तिथे मोठ्या मोठ्या कंपन्या दिसतात, तिथे तुम्हाला लोकांच्या हाताला काम दिसते. लोक पाच पंचवीस तीस हजार पन्नास हजार लाख रुपये कमावून राहिले, परंतु आमच्या मतदारसंघामध्ये मात्र अशी स्थिती तुम्हाला कुठेही दिसत नाही. एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये हा कारंजा मानोरा मतदारसंघ, हा मानोरा तालुका जगतो आहे.
या ठिकाणी उच्च शिक्षित डाॅ.वर्षा राठोड यांच्या सामाजिक संघटनेच्या वतीने आज आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आमचा हा इशारा मोर्चा आहे. या मोर्चानंतर आम्ही इथे थांबणार नाही. हा मोर्चा झाला म्हणजे आमचं इथून संपलं असं नाही. माझ्या कार्यकर्त्यांना मी तुम्हाला सांगतो, अरे या गावात एक ग्रामपंचायत, गावांचे गट ग्रामपंचायत, या गाव ग्रामपंचायत मध्ये पंधरा दिवसामधून पाणी येत नाही, खापरी खंडाळाला पाणी नाही. माननीय तहसीलदार साहेब, पस्तीस गावांना वर्षाच्या वर्षे लाईट लाईन सुद्धा नाही. असंख्य लोकांना विजेचा प्रश्न आहे. अरे ज्याच्या घरी एक लाईट आहे, फ्रीज नाही, ज्याच्या घरी टीव्हीही नाही, ज्याच्या घरी फॅनही नाही, अशा लाभार्थ्यांना पाच हजार चार हजार रुपये बिल येते. अरे तो महिन्याला तीनशे रुपये कमावून त्याच्याजवळ जमा राहत नाही, तरी तुम्ही डोळे साफ करता. तुम्ही न्यायदंडाधिकारी आहात, तुम्ही इथल्या एमएससीबीच्या अधिकाऱ्याला विचारलं पाहिजे. ज्याचं घर दहा बाय दहाचं आहे, ज्याच्या घरावर पाच टिना आहेत, त्याचं पाच हजार बिल कसं काय येते? अरे ज्या शाळेची दुरावस्था आहे, आमची पिढी त्या शाळेत शिकते, त्या शाळेत एकच शिक्षक आहे. पहिल्या वर्गाला तोच शिकवते, पाचव्या वर्गाला तोच शिकवते, सातव्या वर्गाला तोच शिकवते. या प्रश्नाची जाण घेऊन बावीस तारखेपासून नव्वद गावामधल्या समस्या घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो आहे. प्रत्येक गावात आम्ही गेलो आहे, प्रत्येक गावाची समस्या आम्ही बघितलेली आहे. या मानोरा तालुक्यातले जेवढे शासकीय घर आहेत, शासकीय जागेवर राहणारे लोक आहेत, त्याचा तातडीने सर्वे आपण करा आणि बिना शर्त त्या घरकुलाचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, नाहीतर पुढचा मोर्चा हा तुम्हाला भारी पडेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आदरणीय वर्षा राठोड सारखं नेतृत्व पुढे आलं, समाज बांधवांनो तुम्ही वर्षा राठोडांच्या पाठीशी उभे राहा, तुम्हाला निश्चित न्याय मिळाले शिवाय राहणार नाही. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय.